गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती. एक मराठा, एक मराठा, आरक्षण आपल्या हक्काचं, आरक्षण आपल्या हक्काचं. एक मराठा, एक मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर sambhaji महाराज की. हर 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 हर. मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो.
तर आझाद मैदानावरती गणपतीची आरती करण्यात आली आहे. दरम्यान ओबीसी प्रवर्गातूनच मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी मनोज Jarange यांनी मुंबईत आंदोलन सुरू केलंय. आज मोठं शक्ती प्रदर्शन करत मनोज Jarange यांनी mumbai गाठली आहे. Jarangeंसह हजारो कार्यकर्ते मुंबईत दाखल झालेत. सकाळी बरोबर दहा वाजता Jarange व्यासपीठावर स्टेजवरती पोहोचले. आता डोक्यावर गुलाल पडल्याशिवाय इथून हलायचं नाही असा निर्धार त्यांनी व्यक्त केलाय. मागण्या पूर्ण होईपर्यंत mumbai न सोडण्याचा मनोज Jarange यांनी निर्धार केलाय. आंदोलकांनाही सरकारला, पोलिसांना सहकार्य करण्याचं आवाहन त्यांनी केलेलं आहे. तर mumbai न सोडण्याचा निर्धार करून manoj jarange आता उपोषणाला बसलेले आहेत. तर काही वेळापूर्वी त्यांनी उपस्थित सगळ्यांना संबोधित केलं.
मराठ्यांना विजय दिल्याशिवाय आणि डोक्यावर गुलाल टाकल्याशिवाय इथून हलायचं सुद्धा नाही. पण मराठ्यांची मान खाली होईल असं एकही पाऊल मराठ्याच्या पोराने उचलायचं नाही.
मुख्यमंत्री साहेब, आणखीन तुम
मराठ्यांना विजय दिल्याशिवाय आणि डोक्यावर गुलाल टाकल्याशिवाय इथून हलायचं सुद्धा नाही. पण मराठ्यांची मान खाली होईल असं एकही पाऊल मराठ्याच्या पोराने उचलायचं नाही.
मुख्यमंत्री साहेब, आणखीन तुमच्या हातातून संधी गेलेली नाही. मराठ्यांचं मन जिंकायला तुम्हाला संधी आहे. मराठ्याच्या नाराजीची लाट तुमच्या अंगावर घेऊ नका. मला आणि माझ्या समाजाला फक्त आरक्षण पाहिजे.
तुमच्यावर मुंबईकर नाराज झालाय किंवा police बांधव नाराज झाला असा एकही शब्द माझ्या कानापर्यंत ऐकायला नाही आला पाहिजे. ही जबाबदारी पूर्ण तुमच्यावर. घेतली का जबाबदारी? परत एक सांगतो, पुढे जाळपोळ दगडफेक करायची नाही. जबाबदारी सगळ्यांनी घेतली का? आमची सरकारला एकच विनंती आहे, मराठा आणि kunbi एक जी आरची अंमलबजावणी करा. हैदराबादचं गॅझेटियर लागू करून त्याची अंमलबजावणी करा. सातारा संस्थांचं गॅझेटियर सुद्धा लागू करून त्याची अंमलबजावणी सुद्धा आम्हाला तात्काळ पाहिजे. ज्या केसेस पासून बलिदान गेलेल्या कुटुंबाच्या मागण्या आहेत, या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी होईपर्यंत मी मुंबई सोडणार नाही ही मराठ्यांना शब्द देतो. आताही मला सरकारनं गोळ्या जरी घातल्या तरी मी बलिदान द्यायला तयार आहे, पण मागं हटायला तयार नाही, हे शब्द आहे माझा तुम्हाला.
सगळ्यांनी आता पहिल्या गाड्या लावा नेऊन आपण आपल्या ठेप्याला दोन घंट्यात पूर्ण मुंबई जाम झालेली मोकळी झाली पाहिजे, लक्षात ठेवा. आणि पुन्हा येऊन बसायचं तर बसा, पण आता मात्र तुम्ही सगळेजण आपण आपल्या गाड्या पहिल्या काढून ते सांगतील तिथे नेऊन लावा. तिथून आपण एसटी येऊ नाहीतर रेल्वे येऊ.
अक्षय भाटकर आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. अक्षय, उपोषणाला सुरुवात झालेली आहे, काय अपडेट्स आहेत तिथून?
पुन्हा एकदा विनंती करतो, आम्हाला इथे मग पोलिसांची फोर्स लावून इकडनं सर्वांना दूर करावं लागेल.
बघा तुम्ही, अहो तो हा रुपेश
साऊंड वगैरे थांबलेले, वर चाललेले, खाली उतरा सगळे तिथले. चला पलीकडे चला, ते साऊंड काढून घेताल सर का? साऊंड जवळ कोणी थांबू नका.
सगळ्यांना विनंती आहे, police बांधव, आपल्याला पूर्ण जबाबदारी आहे, काही हरकत नाहीये. दादांचा आदेश म्हणून तुम्ही बाहेर.
तोपर्यंत कोणत्याही परिस्थितीत आम्ही इथून हलणार नाही असं त्यांनी सांगितलं. त्यामुळे आपण पाहत आहे गर्दी आहे.
अक्षय, तांत्रिक अडचणींमुळे तुझा आवाज व्यवस्थित पोहोचू शकत नाहीये, पण सध्या आपण पाहतोय की उपोषणाला सुरुवात झालेली आहे. मनोज Jarange सगळ्या तिथे जमलेल्या मराठा समाजाच्या लोकांना मार्गदर्शन केलेलं आहे. पोलिसांना सहकार, सरकारला सहकार्य करा असं त्यांनी सांगितलेलं आहे. कोणाच्याही तक्रारीचा सूर आपल्यापर्यंत येता कामा नये. जोपर्यंत आरक्षण मिळत नाही, गुलाल डोक्यावर पडत नाही, तोपर्यंत आपण इथून हटणार नसल्याचं देखील मनोज Jarange जाहीर केलेलं आहे. खरं तर केवळ एकाच दिवसाची परवानगी देण्यात आलेली होती, पण आता जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आपण आझाद मैदान सोडणार नाही असा पवित्रा मनोज Jarange घेतलेला आहे. तर त्यांनी पोलिसांना काही हमी देखील दिलेल्या आहेत की कुठेही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही, प्रक्षोभक भाषणं केली जाणार नाहीत. तर या सगळ्याचं पालन करत सध्या हा मोर्चा पोहोचलेला आहे मुंबईमध्ये. आझाद मैदानावर मनोज Jarange आपलं उपोषण आंदोलन सुरू केलेलं आहे. ओबीसी प्रवर्गातून आपल्याला आरक्षण मिळावं अशा प्रमुख मागणीसाठी ते गेल्या दोन वर्षांपासून आंदोलन करतायत, उपोषण करतायत. तर हजारोंच्या संख्येनं जमलेल्या मराठा समाजाच्या लोकांना सूचना केल्या जात आहेत, त्यांना सांगितलं जात आहे की पुढे कशा पद्धतीनं हे आंदोलन जाणार आहे आणि त्यांनी कशा पद्धतीनं या आंदोलनामध्ये सहभागी व्हायचंय या संदर्भात सूचना केल्या जात आहेत. सगळ्यांनी पोलिसांना सहकार्य करा असं मनोज Jarange सांगितलेलं आहे आणि आता ते आझाद मैदान इथे उपोषणाला बसलेले आहेत. नेहमीप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांचा अर्धाकृती पुतळा त्यांच्या मागे आहे आणि या उपोषणाला आता मुंबईमध्ये सुरुवात झालेली आहे. आतापर्यंत त्यांनी जे उपोषण केलं ते अंतरवाली सराटीमध्ये होतं, पण आता मात्र ते मुंबईमध्ये आलेले आहेत आणि त्यांनी उपोषणाचं आंदोलन सुरू केलेलं आहे. तर या संदर्भात भाजप